नमस्कार मंडळी, एक वेगळा विषय. बैलगाड्याच्या शर्यती महाराष्ट्रभर बघितल्या जातात, जगभर बघितल्या जातात. असाच एक व्यक्ती बैलगाडी रसिक असतो. रसिक होताना तो बकासूरचा फॅन होतो आणि फॅन झाल्यानंतर काय काय तर बैल घेतला जातो आणि स्वप्न असतं बकासूरबरोबर पळायचं, तेही पूर्ण होतं. पण पुढं काय, त्याच्यानंतर खरी गोष्ट चालू होते. चला त्या मालकाला भेटूया आणि जाणूया बरंच काही. या माझ्याबरोबर, सगळी टीम आहे. नमस्कार.
नमस्कार.
सांगा, याचं नाव सांगा.
याचं नाव गुरु.
गुरु.
हा हॉटेल सागर नातेपुते शाहिद मुलानी यांच्या नावावर पळतो हा.
हां, जसं मी प्रस्तावनेत सांगितलं की बैलगाड्याचा नाद, बकासूरचा फॅन आणि नंतर गुरुची खरेदी, कशी व्हायची गोष्ट आहे ती सांगा.
गुरुची खरेदी करण्या अगोदर एक असाच माझा हॉटेल व्यवसाय आहे.
हम्म
हॉटेल व्यवसायात बसलेल्या जागेवर आपल्या तुमच्या माध्यमातून क्लिप वगैरे किंवा यूट्यूबवरच्या रील्स, लाईव्ह मैदान बघत बघत हा छंद कधी लागून गेला तो बी कळाला नाही.
हम्म हम्म हम्म
आणि असं बघत पाहत पाहत एक असा बकासूरचा मोठा फॅन झालो.
हम्म
हा बकासूरची बघत बघत अशी इच्छा वाटायला झाली की एक दिवशी बकासूरच्या जोट्यात आपला बी बैल असावा आणि परमेश्वराने ती बी पूर्ण केली.
हम्म हम्म
काय कारणास्तव आपला बैल आजारी असल्यामुळं छातीत भरलेला होता. आमचा छंद नवीन पहिला छंद एक 5-6 महिन्याचा छंद आहे हा.
हम्म बर.
आणि त्यात बैलाची नवीन खरेदी, बैलाचं काय एवढं जाणून आलं नाही.
हम्म
बैलांनी खरेदी केल्यानंतर 2 मैदानं केली आपण.
हम्म
एक वनश्री मैदान आपलं MM नानांचं मैदान होतं अमरापूरला, त्या मैदानात प्रथम नेला होता.
हम्म बर. हम्म
त्या मैदानात नेल्यानंतर तिथं आपले नांदेड सिटीवाल्यांचे आपणच्या भारतबरोबर आपला पायरा होता.
हम्म
त्या ठिकाणी आम्ही रितसर पळून तिसरा क्रमांकावरचे मानकरी ठरलो होतो.
हम्म
त्याच्यानंतर लगे गुरसाळ्याचं मैदान होतं. गुरसाळ्याच्या मैदानाला आपले तारेकरांचा वादळ ह्यांचाही त्यांनी म्हणजे प्रामाणिकपणे त्यांनी फोन केला की बाबा भाई आपण आपल्या बैलाबरोबर आपण दोन्ही बैल नंदी पळवू.
वादळ. हम्म
आणि आम्ही बी हो म्हणलं. मला तारेकरांचा फोन आला, एवढा मोठा बैल, परंतु मला त्यांची काय एवढा माहितीच नाही.
हम्म म्हणजे माहितीच नाही, कारण नवीन आहे तुम्ही बैलगाडीत.
मी एक जणाला असं तारेकर साहेबांना मी बोललो की विचारून तुम्हाला थोडंसं बोलतो.
हां,
पण ज्यावेळेस मी माहितीतल्या माणसाला विचारलं त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं अहो ते खूप मोठं अष्टम हिंद केसरी वादळ आहे म्हणून.
बर, बरोबर.
मग त्यानंतर कळालं, मी त्यांना म्हणलं की असं असं नवीन असल्यामुळे एवढं काय जाणवून आलं नाही, परंतु अशीच सुरुवात हळूहळू होत चालली.
सुरुवात झाली. आणि तुम्ही सांगितलं की म्हणजे सगळ्या बैलाबरोबर आता पाळण्याचा तुम्ही एक आपण म्हणू एक मनसूब असतो तो पूर्ण झालेला आहे. बकासूर बी तुम्ही सांगितलं पराभव झाला, बैल आजारी होता.
हा हा हा.
आता काय झालं, बैल घेतलेला आहे, नाद लागलेला आहे, तर तुम्ही सांगितलं कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळालो. त्याच्यानंतर आता सांगा की आत्ताच्या सद्यस्थितीला कशी तुमची स्थिती आहे, म्हणजे बैलगाड्याची स्थिती सांगा.
बैलगाड्याची स्थिती म्हणजे आता काय सांगण्यासारखं असं हे नाही, परंतु बैल थोडासा आजारी असल्यामुळं आपण आत्ता थोडंसं पैऱ्याला पण थोडं मागच आहे आत्ता, आणि असे म्हणावे असे पैरे काय आपल्याला आत्ता अवेलेबल मिळत नाहीत. मग आता कुठंतरी आपण नवीन असल्यामुळं एक तर पहिली गोष्ट कोण कसं बैल कोणाचं काय ह्याची पण माहिती नाही आपल्याला जास्त. पण हे आमचा सगळा टीमवर्क आहे, आमची जी सुट्टी मेकर आहेत, आमचे बैल हे करणारे आहेत, त्यांच्या ह्याच्यामुळं थोडं सर्कलमुळं चालत चाललं हे सगळं.
बैलाला का कुठला आजार झाला?
बैलाला छातीत भरलेला बैल होता. मैदानावर आल्यापासून तो असा चालता फिरता येत, म्हणजे असं त्याला म्हणजे अशी एखादी उडी जरी जम्प करायची म्हणलं तरी जमत नव्हतं, गाडीत चढता येत नव्हतं. परंतु ते आम्हाला कळून आलं नाही की हे छातीत भरलेलं आहे. मग छातीत तिथून मैदानावर गेल्यानंतर तिथं काय ठराविक लोक होते, अहो बाई म्हणले, ते म्हणले की आज गुरुची इतकी अवस्था वाईट असताना तुम्ही इथं मैदानात
तुम्हाला आजार झालेला बी कळला नाही आणि ह्या क्षेत्रात नवीन असल्यामुळे.
कळला नाही आणि नवीन आहे शाळेत.
बरं, तुम्ही सांगितलं नवीन आहे की त्यामुळं आजार बी कळला नाही. मग आता इलाज काय चालू आहे गुरुवर?
आता त्याच्यावर आपले मोहोचे जे आप्पा भोसले आहेत त्यांची स्टेटमेंट चालू आहे आता त्याच्यावर. त्या चोराड्याच्या मैदानाच्या दिवशी त्याच्यावर त्याला आपण चोळून वगैरे घेतलेला आहे त्यांचा, आणि त्यांची आयुर्वेदिक स्टेटमेंट चालू आहे आता.
छाती भरण्याचं कारण ज्या वारंवार पळवून आहे का, त्यांनी काय सांगितलं कशामुळे छाती भरते?
काही वेळेस असं बी होतं की आपलं आता हा आहे दुसा, आत्ता दुसा झालेला आहे, तर मोठ्या बैलाबरोबर पळताना थोडंसं गाडी वडावडीत किंवा एकमेकाच्या ह्याच्यात हा होऊन जातं आणि ते कळून येत नाही म्हणले ते आपल्याला, त्यामुळं होऊ शकतं तसं.
बर बर. आता काय आहे, कुठल्याही क्षेत्रात ज्यावेळेस नवीन असतो त्यावेळेस सल्लागार असतात आपल्याला, आणि काय चांगलंही सल्ला भेटतात, काय वाईटही सल्ला भेटतात. तर ज्यावेळेस तुम्ही नवीन आहे आत्ता सगळ्या गोष्टी, बैलही नवीन झालेला आहे, तर ही खरेदीची कुणी तुम्हाला माहिती दिली की हिथून करा, हाच बैल करा?
सुरुवातीला मी काय केलं, मला जसं मी पाहत होतो, तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं मी यूट्यूबवर बघत होतो, असंच यूट्यूबवर बघत बघत मी एक खरसुंडीचं एक वासरू घेतलं, छोटं आदत होतं ते वासरू घेतलं मी, ते एक 6 महिने असं सांभाळलं.
हम्म. हम्म. हम्म.
6 महिने सांभाळलं, परंतु 6 महिन्यात त्याचं मला गट पण निघाला नाही. मग माझे मित्र बोलत, पाहुणे वगैरे बोलत बोलत म्हणले, नाही म्हणले तुम्ही एखादा बैल घ्या, जेणेकरून तुम्ही कुठेतरी तुमची स्वप्न असे आहेत तर त्याला साजेल असं एखादं घ्या.
घ्या बैल घ्या. हां. हम्म.
पण परत मी तेजा नावाचा एक बैल घेतला.
हम्म.
मला तेजाने बी असा छान पद्धतीने त्यांनी म्हणजे 15 दिवसात पेनूरच्या मैदानाला 2 नंबर केला त्यांनी.
बर.
मग पेनूरला 2 नंबर केला, परत मगराच्या निमगावमध्ये 4-5 नंबर केला. म्हणजे असा माझी हे वाढत गेली आणि ती ते असताना असं वाटायला लागलं की ह्याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं आपल्या दावणीला असावं.
हम्म, हम्म.
नंतर गुरुची आपण हे केलं.
कितीची खरेदी आहे?
ह्याची आपली खरेदी आहे 751ची.
बर बरं. आता नवीन घेतला बैल, ठीक आहे, त्याच्यानंतर दावणीला आणला आणि चांगली पैरं बी तुम्ही घातले, पण ह्या दरम्यान तुम्हाला बैलगाड्यातली कुठली गोष्ट शिकाय भेटली की ही मला गोष्ट माहीतच नव्हती, अशी कुठली?
हां,
साहजिकच सगळ्याच गोष्टी असणार, पण आत्ता तुम्हाला एक 5-6 महिने बैलगाड्यात आल्यापासून, 5-6 महिन्यापूर्वी आल्यापासून कुठल्या गोष्टी अशा तुम्हाला बैलगाड्यात प्रामुख्याने शिकाय भेटल्यात?
ह्या क्षेत्रात आल्यापासून खूप साऱ्या गोष्टी आपल्याला म्हणजे माहीत पडल्या.
हम्म. हम्म.
हा जेवढा चांगल्या पद्धतीचा आहे तेवढाच वाईट पद्धतीचा पण तेवढाच आहे.
हा हा हा. वाईट पद्धतीच आहे.
दोन्ही क्षेत्र मी पाहिले ह्याच्यात.
होय.
हां,
पहिल्यांदा चांगलं सांगा, काय तुम्हाला चांगलं दिसलं?
चांगले माणसं चांगले पण आहेत. आता उदाहरणार्थ तारेकरांचं मी उदाहरण देतो.
हम्म.
त्यांनी आज आपण नवीन, आज नवीन असताना सुद्धा त्यांनी एक नवीन बैलगाडी मालकाला हा सहजासहजी बैल देणं म्हणजे हा पण एक त्यांचा प्लस पॉईंट आहे किंवा हे चावल पण आहे.
हम्म. हम्म. चांगुल पण आहे. हा.
आणि तसंच आत्ता आपण पैऱ्यासाठी फिरतोय तर पैरे आत्ताचे लोक अशी परिस्थितीत आहे, आहे पैरा देतो देतो आणि ऐन वेळेला थोडंसं
हम्म. हम्म. फसवलं जातं.
100% मी त्या दोन्ही गोष्टीतून अभ्यास केला आहे मी.
हा, मध्ये डायरेक्ट फसवलं जातं. तुम्ही सांगितलं आणि ही सत्यता फक्त ह्यांचीच नाहीये, तर अनेक बैलगाडीतले नवीन येतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. पण आता सांगा ना, आता कसं असतं, आपण ज्यावेळेस बैल आणतो, बैल आणल्यानंतर नवीन आहे, तुम्ही सांगताय फसवलं जातं, त्यातूनही काय काय चांगल्या गोष्टी तुम्ही सांगा की ही मला फक्त बैलगाड्यातच शिकाय भेटलं, ह्या गोष्टी सांगा फक्त.
मला यातून एक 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 म्हणजे आनंदाची गोष्ट एक एवढी वाटली की ह्या क्षेत्रात आल्यापासून आता उदाहरणार्थ जालना असो, संभाजीनगर असो, चाळीसगाव असो, आज इतक्या यवतमाळ असो, इतक्या लांबून कधी आपण स्वप्नातसुद्धा विचार केला नाही की हे लोक आपल्याकडे येऊ शकतात किंवा आपण त्यांच्याकडे, म्हणजे काय माहीत नसताना एक ह्या बैलाच्या माध्यमातून हे एक आपुलकीचं घर निर्माण झालं आणि यातून एक मोठा सर्कल असा निर्माण होतो हा.
हम्म. हम्म.
आणि आपुलकी वाढती ह्यातून, असे लोकांची मनं एकमेकाशी जुळत जातात किंवा ह्याच्यातून भरपूर असं खूप सारं घेण्यासारखं आहे.
बर बर. मित्रांनो, त्यांनी चांगला मुद्दा मांडला की जो आपला समाज संपर्क होतोय आणि जो आपण पाठीमागे मुद्दा मांडलेला, जी वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रदेशातली जी माणसं भेटतात त्यातून आपण समृद्ध होत राहतो. जो म्हणू आपण सांस्कृतिक देवाणघेवाण होते, वेगवेगळं महाराष्ट्रातून लोक येतात, त्यातून एक कल्चर एक्सचेंज होतं आणि ती खूप चांगली गोष्ट आहे आणि एक चांगलं वातावरण राहतं.
मामा दोन
बरं, आता इकडे येतोय बैल, इकडून येतो, तर आपण ही सगळी चर्चा करतोय. आता मग तुम्ही बोला काय काय गोष्टी नवीन आलं की काय काय लोक तुम्हाला सुचवतात काय की हां इकडं जावा, तुम्हाला हा हा बैल घेतो पण एवढे पैसे द्यावे लागतील, वायदे बी नको पण पैसे द्यावे लागतील. तर असं किती तुम्ही खर्च केलं सांगा ह्यात, म्हणजे <laughs> येण्यासाठी?
ह्या क्षेत्रात ह्या स्टेजला म्हणजे येण्यापर्यंत खूप सारे असे प्रयत्न केलेत मी, खूप साऱ्यांना मी पैसे दिलेत आणि मी गुलालात राहिल्यापासून मी एकाही माणसाचा एकही रुपया घेतलेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मी माझ्याबरोबर जेवढी बैलं पळलेत त्यांनी एकदाही मैदान गुलाल न केलेली माझ्याबरोबर 3 मैदानात आम्ही तिघांनी मिळून मैदानं केलेले आहेत.
हम्म. गुरुचं किती गुलाल झाले टोटल?
गुरुचे आपल्याकडे आल्यापासून 2 गुलाल झालेत, मैदान 4 झालेत आपल्याकडे.
बरं, प्रामाणिकपणे सांगतात की पैसे दिलेत पण तुम्ही नाही घेतले. काय सांगाल, ही जी आता पैसे दिले देणं त्याला वायदी गोड नाव दिलेलं आहे, काय सांगाल ह्या एका प्रकाराबद्दल काय सांगाल?
हा वायदी देणं हा एक म्हणजे ह्या क्षेत्रात हा मुद्दा नकोच आहे.
हम्म.
वायदी देऊन घेणं, वायदीमुळं काय होते ते गोरगरिबांची म्हणजे आमचे सर्वसाधारण मधली माणसं असू द्या किंवा लोक असू द्या किंवा एकदम लहानातली आहेत पण त्यांचे बैलं टॉपचे आहेत, ते बैलं मात्र तशीच जागेवर खुटीला बांधून राहायला लागलेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्याचा बैल पळत नाही तो त्या बैलांबरोबर पळतोय.
हम्म.
म्हणजे थोडक्यात गरीब म्हणजे गरिबांची चांगली टॉपची बैल. आता उदाहरणार्थ कालचा वकील बघितला आपण, माळशिरस मैदानात झालं,
वकील, हा हा, malshiras maidan जे जुना बैलपोळा मैदान झालं आणि तो आरत परत पाळणारा बैल आहे.
हा आता तो एक बघितला.
हा.
नंतर लोणंदचा एक गिरवीचा सरगर म्हणून एक आहेत, त्यांनी एक 7वा क्रमांक ना, त्यांनी एक बैल असं एक त्यांनी केलं, वीरन माऊली माऊली हा.
हम्म. हम्म. वीर आहे, वीर नाही, वीर अन माऊली, माऊली नाव सांगा, मी घेतलेली तिची मुलाखत.
आज त्यांची म्हणजे एक 5,000 रुपये देऊन म्हणजे एखाद्याबद्दल बोलू नये, पण वायदी न दिल्यामुळं आत्तापर्यंत तो बैल मागं राहिलेला होता ना आज तो राहिला, गुलालात राहिला.
हम्म. राहिला, गुलालात राहिला. म्हणजे दिवस हा प्रत्येकाचा येत असतो, फक्त त्याला तेवढा वेळ दिला पाहिजे.
येतो.
दिवस नंदी आणत असतो, त्यामुळे नंदीवर विश्वास पाहिजे. आता कसं आहे, तुम्ही जर मैदानं पाहिली तर मैदानांची संख्या खूप झाली आणि मोठ्या प्रमाणावर बैलगाडा प्रसिद्धही झालेले आहे. तर नवीन बैलगाडी मालक म्हणून तुम्ही कसं बघताय आता, ही रोजच मैदान आहे?
रोज मैदान आहेत, परंतु ते नंदींचा बी एक जीव आहे.
हम्म
त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या आरामावरती ठेवून किंवा त्यांच्या मानसिकतेवर बैल पळवावं एवढीच माझी इच्छा आहे.
हम्म हम्म
असं रोज एक दिवसाआड बैल पळवणं थोडंसं हे पण कुठेतरी एक चुकीचं आहे.
हम्म हम्म हे तुम्ही लवकरच जाणलं का?
हे पण दिसून आलं मला, खूप दिसून आलं.
हा, बर. आता बैलगाड्यात तुम्हाला सांगितलं की सगळ्यात वेगळा सल्ला कुणी असा दिलाय का? अरे बापरे, हे असं कसं सल्ला दिलाय, म्हणजे नाही आत्ता तुम्हाला कळते, पहिल्यांदा लक्षात येत नाही, पण आत्ता कळते की अरे ही वेगळा कसा सल्ला दिला.
मी ज्यावेळेस बैल क्षेत्र या क्षेत्रात आलो त्यावेळेस सगळ्या लोकांचं म्हणजे मी एक अभ्यास केला की जोपर्यंत माणसाकडे असा नवीन आहे, जरी चुकीच्या मार्गाला जात असेल तर तो माणूस, पुढचा माणूस जो असा काही सांगत नाही की बाबा तो थोडासा कुठंतरी चुकतोयस किंवा तुमची खरेदी चुकती, तुमचं बैल चुकतोय किंवा तुम्ही आत्ता जे खर्च करताय ते कुठंतरी तुमचं चुकतंय, ह्याच्याकडं असं मार्गदर्शन करणारे खूप कमी लोक आहेत.
हम्म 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 बर, खरं.
आणि ज्या वाईट मार्गावर जातात विनाकारण त्याला खर्च करायला लावणारे अशी बी लोक खूप सारे आहेत तिथं.
हा, बोला बोला. हम्म <laughs> बापरे. बघा, एक नवीन गाडी मालकाचं निरीक्षण आहे, चांगला सल्ला देणारी कमी आहेत, वाईट मार्गाकडे आपण जात असेल तर ते रोखणार कमी आहेत. पण काय काय असं असतं की काय काय जे नवीन बैलगाडी मालक किंवा आपण जर बघितलं किंवा तुम्ही बघा, जर आपण गेलं तर काय काय चांगली माणसं शोधावी लागतात. तसं बैलगाडीत शोध तुम्ही घेताय जाता म्हणा, तर ते सापडलेत का तशी लोक?
तशी लोक सापडतात, काय सापडलेत. आता मला एक मार्गदर्शन करणारे आमचे मी त्यांना ह्या बैलगाडी क्षेत्रातला देव मानतो. तो जो देव आहे आमच्यासाठी, तो माणूस आज मला आजपर्यंत इतकं
नाव सांगा ना, सांगा ना नाव.
नाव नाही त्या माणसाचं सांगण्यासारखं, परंतु तो माणूस आत्तापर्यंत मला देवासारखा उभा राहिला जिथं तिथं.
हा हा.
आणि त्या माणसाने इतकं मला मार्गदर्शन चांगल्या पद्धतीनेच केलं. बाय तुम्ही चुकताय तर चुकताय, बरोबर आहे तर बरोबर.
हम्म. बैलगाडी क्षेत्रातला व्यक्ती आहे.
बैलगाडी क्षेत्रातलीच व्यक्ती आहे तो, बैलगाडीशी निगडीत व्यक्ती आहे तो, परंतु काही गोष्टी त्यांच्या अशा मी ओपन बोलू शकत नाही.
हम्म हम्म. बर बर.
परंतु त्यांनी इतकं छान मार्गदर्शन मला केलं की तुम्ही हे तर हे नाही हे करा, ते नाही ते करा.
हम्म
आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आज मी कुठंतरी गुलालात राहिलो.
हम्म. बर. आता कसं आहे, ही तर झाला गुरु, गुरुच्या मागं बी काय काय पिढी तयार केली, गोधन आहे तुमच्याकडे चांगलं, ती बघूया आणि वेगळ्या पद्धतीत आहे.
हाय हा वे.
हा चालेल, ती बघूया.
किती महिन्यात आहे?
हे 13 महिन्याचं आहे.
नाव काय?
चिक्या, व्हाईट गोल्ड चिक्या.
चिक्या, व्हाईट गोल चिक आहे. बर, घरचा गायचा आहे का विकत आणलाय?
विकत घेतलेला आहे मी.
कुठली खरेदी आहे?
हे चाळीसगावची खरेदी आहे.
होय, चालू आहे, सराव चालू आहे.
हा, सराव चालू आहे. आता 3 मैदानं केलेत. 3 मैदानाला नेलतं त्याला.
बर, डायरेक्ट सराव मैदानातच देता होय?
हे सराव आपल्या फाटीला देत होतो पहिलं.
हम्म
आत्ता त्याच्यानंतर आत्ता एक 3 मैदानासाठी नेलता त्याला.
हम्म हम्म
तर एक इथं फळवणीला मैदान होतं, त्यात 2 नंबरला गाडी उतरली.
हम्म
नंतर आत्ता बारामतीला गेलतो गटपळला, तिथं गट काढला.
हम्म
सेमी बी चांगली पळत होती, परंतु सेमीला पुढची गाडी फॉल होऊन आपल्या गाडीच्या पुढं आली, त्यामुळं गाडी लागली नाही तिथं.
बर, गाडी लागणार म्हणजे चालू आहे आता प्रवास, धडपड चालू आहे आणि चांगला आहे एकदम.
हां, चालू आहे. हां हां.
शिक्या नाव. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जात अशी ही रपटप आली आहे का नाही? तुमचं काय निरीक्षण आहे ह्या जाती खिलार?
आज खिलार बाबतीत आपलं मन पहिल्यापासूनच चांगलं आहे आणि खिलारची पहिल्यापासूनच आवड आहे आपल्याला.
हां हां, चालेल चालेल. आता ही तर चिक्या आहे, त्याची बी आता प्रॅक्टिस आहे, मग घरचा साजच पळावा की.
हा, पळणार ना घरचा साज पण ते आता.
ते बरं आहे, पायरा नको आणि काय नको.
हा, घरच्या साजासाठीच सगळं नियोजन चाललेलं चालू आहे, सुरुवात चालू आहे.
चालू आहे अजून, सुरुवात चालू आहे. बरं, आता एक वैशिष्ट्यपूर्ण गाय आणि ही गाय वेगळ्या वेगळ्या पद्धतीची आहे आणि तुम्हाला कळेलच का मी असं बोलतोय. बघा ही गाय, काय नाव ठेवलंय हिचं?
ह्याचं गौरी.
गौरी.
हा
ह्याला बघितलं की कोणालाही साहजिकच बकासूरची आठवण होणार, त्यामुळंच घेतली काय?
हा, आम्ही ह्याला बक्याच म्हणतो, पण त्याचं नाव गौरी आहे.
कुठली जात आहे ती हो ह्याची?
हा पंजाबचा आहे.
हो का?
हा,
कुठली जात पण?
कांक्रेज म्हणून येते.
होय, शिंग मोठे होतात का?
हा हा, शिंग मोठे होते आणि अशी चपळ थोडी.
हां, चप्पळ आहे, चपळत आहे.
हा, चपळत आहे.
होय, कधी रेताना वगैरे काय करणार आता, भरायचं काय?
आता त्याला आता एक वेळ आलती ती आत्ता ह्याच्यावर, परंतु आता आम्ही थोडंसं वय छोट कमी असले, हा, त्याच्यामुळं थोडंसं त्याला हे केलेलं आहे.
वय छोट आहे. काय सांगाल ह्या जातीचं वैशिष्ट्य काय सांगाल? एक वेगळ्या प्रकारची गाय आहे म्हणून म्हटलं.
आता ह्या त्यांना बोलायला मला ह्याची माहिती नाही.
नाही नाही सांगा की, म्हणजे चप्पल तर आहे.
हा, ते थोडं गोवंशावर बोलतील ते.
बरं ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे, जाऊ दे, तो विषय काढू. हां ठीक आहे.
हा.
बरं आता ठीक आहे, ह्या गायची वाईच माहिती घेऊया. थोडं इथले खिल्लार क्षेत्राचे थोडं अभ्यासक आहेत, वाईच काही गोष्टी विचारूया त्यांना. तुमचं नाव काय?
माझं नाव संजय उराडे, नातेपुते.
बर, हिचं उगमस्थान कुठलं आहे नक्की? का पंजाबमधलेच आहे?
नाही, हे राजस्थानमध्ये हिचा उगम आहे, कांकरेज म्हणून आहे.
काय येतं वैशिष्ट्य ह्याच्या ह्या जातीचं?
वैशिष्ट्य तेथील ही देशीच गाय, देशी गाय.
देशी गाय. होय, महाराष्ट्रात फार कमी गाय आहेत, दुर्मिळच.
कमी म्हणजे दुर्मिळच.
घेण्याचं कारण काय? तुम्ही सल्ला दिला असेल असली गाय घ्या.
हा, एक वेगळे पण आणि ऐकणार हा दिसते बकासूर सारखे.
हां, बकासूरगत दिसते त्यामुळं होय. आता ती कसं झालंय, बकासूरगत दिसणाऱ्या म्हणजे रूपाला किंमत आलेली आहे.
आलेले आहे साहजिकच.
हां, साहजिकच आहे, कारण एक वेगळं बकासूरनं त्याचं वेगळं पण सिद्ध केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा चर्चा व्हायला लागल्या की त्याच्या दिसणं वेगळा गोवंश.
आणि आपल्या इकडे शक्यतो कोण वापरत नाही गाई, पण ह्या शाहिदभाईने एक डेअरिंग केली ह्या गाई वापरायचं.
कुठून भेटली? पंजाबवरून गेलो होता नाही?
हा, पंजाबवरून.
होय, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. आता पुन्हा ते ह्यांच्याकडे जाऊया आणि गुरुकडे जाऊया. बैल धरलेला आहे, क्षेत्रात नवीन आहे 5-6 महिने, तर कसं बघताय भविष्य ह्या क्षेत्राचं?
ह्या क्षेत्राकडे बघताना आता एक अशी मला दोन गोष्टी जाणवल्या. हा चांगला बी तेवढा क्षेत्र आहे, वाईट पण तेवढा क्षेत्र आहे.
हम्म.
परंतु मी ह्या क्षेत्रात आल्यापासून एक मला एक अशी जाणवलं की काही लोक ह्या क्षेत्रात चांगले पण आहेत आणि काही वाईट पण आहेत. पण वाईट लोकांमुळं, वाईट थोडेच आहेत, पण त्या वाईट लोकांमुळं कुठं ना कुठं नवीन जी ह्या क्षेत्रात आलेली सर्वसामान्य लोक आहेत, आमच्यासारखी नवीन लोक आहेत, त्या लोकांवर कुठं ना कुठं तरी एक अन्याय होतोय किंवा त्यांना त्रासदायक होतोय.
हम्म. हम्म.
आणि काही काही वेळेस असं बी वाटतं की हा क्षेत्र विनाकारण आपण ह्या क्षेत्रात आलो, आपल्याला ह्या क्षेत्रात म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन आमच्यासारख्यांचा सर्व सामान्य लोकांचा थोडा वेगळा होतो ह्याच्यात, की काय आपण म्हणजे ह्या क्षेत्रात आलो, आपल्याला हा त्रास होतोय, तो त्रास होतोय.
हम्म.
तर त्या लोकांनी बी एवढंच मला ह्या माध्यमातून एकच बोलायचं आहे की ह्या क्षेत्रात कितीही सर्वसामान्य असू दे, कितीही मोठा बैलगाडी मालक असू दे, तर त्याला समानता ठेवा.
बर.
आणि सर्वसामान्याचा बी बैल पळतोच आणि मोठ्यांचा बी बैल पळतोच, तर त्या बैलांना पैरे द्या, त्या बैलांबरोबर पळा, कुणावर कुणी अन्याय करू नका, एवढीच माझी या माध्यमातून बोलण्याची एक इच्छा आहे.
हम्म. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा क्षेत्र आजच्या दृष्टिकोनातून बघितलं तर हा क्षेत्र खूप मोठा आहे, हा क्षेत्र खूप मोठा झालेला आहे.
हम्म.
आज काळात ह्या म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात मोठमोठ्या IPL भरण्यासारख्या स्टेजला आपण आलेलो आहे.
हम्म.
म्हणजे हा क्षेत्र तेवढं जितका पाहतो इतका छोटा नाही किंवा काही नाही, हा खूप मोठा आहे.
खूप मोठं झालेलं आहे संधी खूप. हम्म.
आता हे IPLचे क्रिकेट वगैरे सामने मॅच होते, त्याला तिकीट देऊन पाहायला जायची गरज असते.
हम्म.
पण ज्या दिवशी बैलगाडी क्षेत्रात हा IPL सारखे मॅचेस म्हणजे स्पर्धा चालू होतील, त्यावेळेस आपल्याला सुद्धा बैलगाडीचं तिकीट पाहून जावं लागेल.
हम्म.
हे एक दिवस येईल, होणार आहे.
होणार आहे, होणार आहे एक दिवस. हम्म.
आणि ह्या माध्यमाला जर न्यायचं असेल तर पहिली गोष्टी की टॉपच्या बी बैलावाल्यांनी आणि तळ्यातल्या बी बैलावाल्यांनी थोडंसं एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे.
हम्म.
आणि एकमेकाला ह्या क्षेत्रात जो नवीन येतोय माणूस त्याला जुन्या लोकांनी किंवा नामांकित लोकांनी त्यांच्याशी थोडंसं व्यवस्थित
हम्म.
बर, संवाद साधला पाहिजे, मार्गदर्शन दिलं पाहिजे.
संवाद साधला पाहिजे. हा.
पण नव्याही लोकांची तेवढी जबाबदारी आहे की त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे, भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. कारण आपण भेटलोच नाही तर त्या गोष्टी कळणार नाही. जाता जाता सांगा, आता कसं हॉटेल व्यावसायिक आहात तुम्ही आणि बैलगाड्यात तर संधी भरपूर आहेत, पण काय काय जे तरुण मुलं आहेत, बैलगाडा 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 खेळ मोठा होतोय, पण फक्त त्याच्या इर्दगिर्द चर्चा होते, गप्पा होते, घरात तो विषय होतोय. कसं सांगाल?
आता मी ह्यातून एकच म्हणजे सर्व यंग पिढीला मी एवढंच सांगू शकतो की हा बैलगाडी म्हणजे क्षेत्र म्हणा, हा खर्चिक
खर्चिक आहे, बरोबर.
खर्चिक आहे. कुठलाही बैल मैदानात न्यायचा म्हणलं तर त्याला भाडं आहे, ड्रायव्हर आहे, पावते आहेत, हा सगळा खर्च करावाच लागतोय. तर प्रथमतः सगळ्या बैलगाडी मालकांनी म्हणजे सर्व सर्व बैलगाडी मालकांनी एवढीच फक्त काळजी घ्या की कुठलाही बैल सांभाळा, परंतु आपल्या व्यवसायाकडे आपल्या ज्या पहिल्या ज्या गरजूच्या वस्तू आहेत त्या पूर्ण सगळ्या जिथल्या तिथं ठेवा आणि नंतरच हा क्षेत्र करा. मग
बरं, ही तर 4 महिन्यात 6 महिन्यात तुम्हाला कळलं.
हे 100% कळालं की हा छंद इतका म्हणजे खूप जीवापलीकडचा आहे की ह्या छंदात एकदा जर माणूस पडलं तर तो पुढचा विचार करत नाही.
हम्म. हम्म.
असं यंग पिढीतलं तर मला दिसून आलं आत्तापर्यंतच्या गोष्टी. मी खूप अभ्यास केला या 5 महिन्यात, पण असं जाणवलं की तिथं आपली कामं बाजूला ठेवून ह्या क्षेत्राकडे वळणारी खूप आत्ताची यंग पिढी आहे.
हम्म. हां. हम्म.
तर त्या यंग पिढींना मला एवढंच सांगायचं आहे की पहिलं आपलं व्यवसायाकडे लक्ष द्या, आपल्या ज्या काय रोजच्या घडामोडी आहेत त्याच्याकडे लक्ष द्या, 2 रुपये कमवा आणि त्यातले 25 पैसे ह्या बैलगाडी क्षेत्रासाठी घालवा.
हम्म. बरं, बरोबर,
पहिलं घराचं सगळं व्यवस्थित करा.
व्यवस्थित करा. मित्रांनो, नवीन बैलगाडी मालक येणाऱ्या अडचणी आणि त्यातून मात ही होत असते अनुभवातून, पण सगळ्यात महत्त्वाचा मेसेज त्यांनी ती सांगितला, नवीन बैलगाडी मालक असले तरी ते सर्व आपण कौटुंबिक जबाबदारी असतील, आर्थिक काय काय गोष्टी सांभाळून बैलगाडी क्षेत्रात आलेत. बैलगाडी क्षेत्र शिकवतंय, अजूनही काय काय गोष्टी शिकवत राहणार. 6 महिने, 6 वर्ष, 60 वर्ष ह्या तुम्ही क्षेत्रात राहावं आणि चांगल्या आणि वाईट गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला भेटणार. असंच आहे बैलगाडी क्षेत्र. चांगली लोक आहेत, वाईट लोक आहेत, पण बैलगाडी क्षेत्र आहे म्हणूनच आपण आहे. धन्यवाद.